अपडेट देत आहेत. धनंजय, सध्याचा काय तपशील, काय सुरू आहे गिरगाव चौपाटीवरती?
सध्या लालबागच्या राजाच्या ठिकाणी सध्या उभा आहे आणि इथे आपण जर पाहिलं तर जनसागर हा भाविकांचा उसळलेला आपल्याला या संपूर्ण गिरगावच्या चौपाटीवर पाहायला मिळतो. ही सध्याची परिस्थिती आहे. लालबागचा राजा तब्बल आठ ते नऊ तासानंतर तराफ्यावर अगदी सुरक्षितपणे इथे आलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि याच सगळ्या संदर्भात जर आपण पाहिलं तर बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत अध्यक्ष जे आहेत मंडळाचे ते बाळासाहेब कांबळे सर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत. सर, खरं तर लालबागचा राजा ही विसर्जन मिरवणूक एक थाटामाटात सगळं होतं, मात्र यंदा विलंब झाला, नेमकं काय कारण होतं आणि आता तराफ्यावर सुरक्षितरित्या लालबागचा राजा हा विराजमान झालेला आहे, काय नेमकं घडलं?
ना, लालबाग राजाची विसर्जन मिरवणूक ही खऱ्या जगाला हेवा वाटावी अशीच असते. करोडो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं हे लालबागच्या राजाचं मांगल्यपूर्ण मूर्ती ज्यावेळी समुद्रात विसर्जनासाठी जाते तेव्हा करोडो भाविकांचं भावनेचा, श्रद्धेचा आदर ठेवून ते विसर्जन व्हायला पाहिजे असा मंडळाचा प्रयत्न असतो. म्हणजे कुठल्या प्रकारे त्या विसर्जनामध्ये अयोग्य प्रक्रिया होता कामा नये, त्या त्याप्रमाणे आम्ही दरवर्षी सुनियोजन करतो. आणि आजही तराफ्यावर मूर्ती आणण्यासाठी सकाळी आम्ही जेव्हा इथे आलो त्यावेळी समुद्राचा भौगोलिक अंदाज हा थोडा वेगळा निघाला आणि आमचा जो तराफा आम्ही अलाईन करणार होतो तो आम्ही इथे पोचण्यापूर्वीच तो फ्लोट झाला होता. त्यामुळे आम्हाला यायला या ठिकाणी काही पंधरा ते वीस मिनिटं अवघे उशीर झाला होता आणि तराफा फ्लोट झाल्यामुळे गणपती बाप्पा त्यावर घेणे थोडं अवघड परिस्थिती निर्माण झाली होती. मग आम्ही म्हटलं की प्रयत्नही केला पूर्णपणे, जवळजवळ एक दोन तास आम्ही त्याच्यावर अतिशय चांगल्या प्रकारे प्रयत्न केला, पण काही गोष्टी अयोग्य होण्यापेक्षा जर ते उशिरा झाले पण चांगल्या झाल्या आणि लोकांच्या भावनेचा कदर ठेवली, त्यांच्या श्रद्धाचा आदर ठेवला तर आपण ते चांगल्या प्रकारे विसर्जन होऊ शकतं, म्हणून आम्ही ते थांबवलं. आणि आत्ता या इथल्या कोळी बांधवांच्या अंदाजानुसार संध्याकाळी साडेनऊ दहाच्या दरम्यान सपोज भरतीची वेळ आहे, त्यावेळी या लालबागच्या राजाचा तराफा अतिशय दिमाखामध्ये भाविकां
म्हणजे आणखी काही तास लागणार आहेत.
हो आपल्याला थोडा वेळ अजून वाट पाहावी लागणार आहे.
आणि आपण जर पाहिलं तर एक गोष्ट अशी आहे जी सध्या चर्चेत असलेली पाहायला मिळते, ते म्हणजे दरवर्षी पारंपरिक पद्धतीने कोळी बांधवांनी तयार केलेल्या तराफावर विसर्जन होतं, मात्र यंदा हा अत्याधुनिक आहे, त्यामुळे तांत्रिक बिघाड आहे, हा तराफा गुजरातवरून आला, अशा अनेक गोष्टी सध्या सुरू आहेत.
बिलकुल नाही आहे तांत्रिक बिघाड याच्यामध्ये.
तांत्रिकदृष्ट्या अतिशय म्हणजे साऊंड आहे. मंडळाच्या माध्यमातून जे आम्ही वर्षभर प्रयत्न करत होतो नवीन तराफ्यासाठी, यापूर्वीचा देखील तराफा याच पद्धतीचा होता, परंतु आता हा थोडा स्वयं ॲक्टिवेटेड म्हणजे यंत्रचलित असा तराफा यावर्षी बनवला आहे. यापूर्वीचा विना यंत्राचा होता तराफा, पण त्याला बोटीने आतमध्ये आपल्याला खेचत देऊन विसर्जन करायला लागत असेल गणपती बाप्पाचं. पण आत्ताचा जो तराफा आहे हा पूर्णपणे तांत्रिकदृष्ट्या अतिशय साऊंड आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने मंडळाने त्यावर मेहनत घेतलेली आहे आणि कोळी बांधवांच्या सहकार्याने लालबागच्या राजाचं विसर्जन आज गेले अनेक वर्षांची ही परंपरा आहे ती तशीच चालू आहे.
काय काय फीचर्स आहेत, काय वेगळं
याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं अडथळा नाही आहे की कुठल्या प्रकारची रुकावट नाही आहे, ती याही वर्षी तशीच चालू ठेवलेली आहे परंपरा.
काय काय वेगळं पण आहे या तराफ्यामध्ये?
हा तराफा जो आहे आता तुम्ही पाहिलात की अतिशय अत्याधुनिक अशा स्वरूपाचा तराफा आहे. इलेक्ट्रोमेकॅनिकली तो ऑपरेट होणार आहे. म्हणजे यामध्ये जो तराफ्याची पूर्णपणे साईज आहे ती यावर्षी आपण वाढवलेली आहे. गेल्या वर्षीच आमचा जो रिस म्हणजे अनेक वर्षे जो गेल्या वर्षीपर्यंत आपण जो तराफा वापरला वापरला होता त्याच्यापेक्षा डबल साईजचा हा तराफा आहे. यामध्ये यांत्रिकदृष्ट्या अनेक गोष्टी इन्क्लूड आहेत. शिवाय स्वयंचलित असा हा तराफा बनवलेला आहे. दोन इंजिन्स यामध्ये आपण इन्स्टॉल केलेले आहेत, जेणेकरून हा तराफा पाण्यामध्ये व्यवस्थित फ्लोट झाला की बोटीने खेचण्यापेक्षा तो स्वतःहूनच पाण्यामध्ये यंत्राच्या साहाय्याने आतमध्ये खोल समुद्रामध्ये जाईल आणि गणपती बाप्पाचं जे विसर्जन आहे, लालबागच्या राजाचं जे विसर्जन आहे ते त्यातला जो मधला पोर्शन आहे हा इलेक्ट्रिकली असा डाऊन होत जाईल आणि मग तो समुद्रामध्ये बाप्पाला घेऊन तो पूर्णपणे विसर्जित होईल.